नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. संसदेमध्ये संविधानावरती चर्चा सुरू होती, त्यानिमित्ताने अनेकांची भाषणं झाली आणि अमित शहांनी केलेल्या भाषणाच्या निमित्ताने सुद्धा वाद झाला, आंदोलनं झाली आणि आज मुंबईमध्ये काँग्रेसच्या कार्यालयावरती भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वेशातल्या गुंडांनी हल्ला चढवला. त्याचा मी प्रथम निषेध करतो. आज विधानसभेमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहरी नक्षलवादाचा उल्लेख केला आणि त्याच्याबद्दल भारत जोडो यात्रा यात्रेमध्ये जे सहभागी झाले होते त्यामध्ये काही जण शहरी नक्षलवादी होते वगैरे असं बरंच काय काय बोलले ते. जर असे नक्षलवादी त्यांना वाटत असतील त्यांनाही त्यांच्यावरती अट त्या कारवाई करावी, अटक करावी त्यांना. पण नक्षलवाद किंवा नक्षलवादी म्हणून ज्यांना ठरवून तुरुंगात डांबण्यात आलं त्यापैकी अनेकांची सुटका करावी लागली, त्यांच्यावरचे आरोप सिद्ध झाले नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आज मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. शहरी नक्षलवादाच्या वगैरे तुम्ही गप्पा मारता आणि त्याबद्दल आरोप करता, मुख्यमंत्र्यांच्याबद्दल बोलतोय मी. आज गृहखातं सुद्धा त्यांच्याच हातात आहे, कारण मुख्यमंत्री ते आहेत. पण महाराष्ट्राचा bihar होतोय की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. मुंबईमध्ये काँग्रेसच्या कार्यालयावरती हल्ला होतो आणि शिवाय बीड परभणीमध्ये काय चाललंय, तिथला बीडचा bihar होतोय की काय अशी चर्चा सुरू आहे. आणि माजी मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचेच आमदार सुरेश धस यांनी या संदर्भात बीडची कैफियत मांडलेली आहे. परभणीबद्दल सुद्धा ते बोलले. काय चाललंय मराठवाड्यामध्ये? मराठवाड्याचा किंवा बीड परभणीचा bihar होतोय का? गुंडगिरींचा गुंडांचा हैदोस सुरू आहे तिथे. आता पहिल्यांदी गोष्ट सांगितली पाहिजे ती दहा डिसेंबरला परभणीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जी संविधान प्रतिकृती आहे तिची नासधूस झाली. संपूर्ण देशात, महाराष्ट्रात त्याबद्दल निषेध निषेध झाला, सगळा सगळ्या निषेध केला. हा एक प्रकारे संविधानाचा, बाबासाहेबांचा अपमान होता आणि ज्यानं ही नासधूस केली ती मनोरुग्ण आहे, त्याच्यावरती कारवाई केल्याचं सांगण्यात आलं. पण त्यामध्ये एका मा एका मुलाचा बळी गेला आणि त्याचं नाव सोमनाथ सूर्यवंशी असं आहे. पस पस्तीस वर्षांचा हा तरुण मुलगा आणि त्याला परभणीतल्या हिंसाचार प्रकरणात अटक झाली आणि त्याला इतकं बेदम मारहाण करण्यात आली की तो मेला.
पोलिसांच्या मारहाणीत त्याला मृत्यू आला असा आरोप करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्याच्या आईनी, त्याच्या माऊलीनी त्याच्याबद्दल ते सांगित सांगताना सांगितले की माझ्या लेकराला शिकायचं होतं, वकील व्हायचं होतं, तरणट ताठ ताठं पोरगं होतं, सुपारी तंबाखूचं सुपारी तंबाखूचं व्यसन नव्हतं, कसलाही आजार नव्हता, पण त्याला मारहाण करण्यात आली, गंभीर मार बसलाय, मांड्या धरून धरून त्याला मारण्यात आलं, छाती धरून छातीवर मारण्यात आलं. अशा प्रकारे त्याची आई म्हणते. पोलीस कोठडीमध्ये जर अशा गोष्टी होत असतील तर त्याच्याबद्दल काय बोलायचं? दोन दिवस तो पोल पोलीस कोठडीत होता आणि पोलीस म्हणतात की त्याच्या छातीत कळ येत येते आणि रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि मृत घोषित करण्यात आलं. या प्रकरणाची चौकशीच व्हायला पाहिजे. एका तरुण मुलाला या प्रकारे त्याचा असा मृत्यू होतो, संशयास्पद मृत्यू होतो, त्याची चौकशी व्हायलाच पाहिजे आणि चौकशी माननीय मुख्यमंत्री करतीलच. आज कदाचित त्यांनी त्याबद्दल सांगितलंही असेल, मी ते ऐकलं नाही. पण आज प्रमुख गोष्ट आहे ती म्हणजे संतोष देशमुखची. संतोष देशमुख आपल्याला माहिती आहे, गेले काही दिवस त्याचं प्रकरण हे चर्चेस आहे चर्चेत आहे. आणि संतोष देशमुख याला म्हणजे बीडमध्ये त्याचं जे गाव आहे त्या ठिकाणी त्याला जबरदस्त मारहाण करण्यात आली संतोष देशमुखला. आणि तो सरपंच होता, मस्साजोगा या गावाचा सरपंच होता. आणि काय झालं घटना, काय घटना घडली की त्या कंप तिथे त्याच्या गावी आवादा नावाची एक कंपनी आहे. त्या कंपनीकडे कंपनीमध्ये काही जण खंडणी मागायला गेले. काही प्रमाणात काही अमाऊंट देण्यात आली होती, पण परत खंडणी मागायला गेले तेव्हा वॉचमन जे आहेत त्या वॉचमन, बरेच वॉचमन आहेत, त्यापैकी काही जणांना सरपंचांनी सुद्धा नोकरीवर कदाचित लावला असेल. हे सं संतोष देशमुख हे अतिशय चांगले सरपंच, तीन तीनदा निवडून आलेले, अत्यंत कार्यतत्पर, तल्लख, हुशार आणि लोकांच्या मदतीला धावून जाणारे, म्हणून पुन्हा पुन्हा ते निवडून आले. आणि सुरेश धस म्हणाले की आमदार तीन तीनदा, चार चारदा, पाच पाचदा निवडून येऊ शकतो, पण सरपंचाला पुन्हा पुन्हा निवडून येणं हे फार कठीण असतं. म्हणजे लोकप्रिय असल्याशिवाय तो अशा प्रकारे निवडून येऊ शकत नाही. आणि असे हे संतोष देशमुख देवमाणूसच, त्याला तिथे त्याचा काय संबंध आला सरपंचाचा? तर काही हे जे गुंड आहेत बीडमधले, ते तिथे गेले खंडणी मागण्यासाठी. वॉचमननी सांगितलं आत येऊ नका, मी चौकशी करतो, आत विचारतो साहेबांना. पण त्याला धरून त्यालाच पिटून काढण्यात आलं त्या वॉचमनला. एक दलित वॉचमन होता, त्याला मार मार मारलं त्याने.
आणि हे जेव्हा कळालं संतोष देशमुख संतोष देशमुखला सरपंच, तो धावून गेला तिथे. त्याच्यात मुस्काटात, सरपंचाच्या मुस्काटात मारण्याचं किती मुजोर गुंड, नालायक गुंड येथे बघा, त्याच्या कानफडात मारल्यावरती संतोष देशमुख हा चांगलं म्हणजे तो काय असा लेचापाचा नव्हता, त्यांनी उलट्या दोन लाव लावल्या त्याला, त्या गुंडांना. पण ते त्यांनी मनाशी मनात धरलं, आम्हाला आवाज देतो, आरेला कार्य करतो म्हणजे काय. त्यानंतर हे गुंड हे गावात फिर फिरत होते. त्यानंतर चौकशी करत होते सरपंचाची, कुठे सरपंच, कुठे सरपंच. एका पोलिसाच्या तिथला जो पोलिसाच्या मोटरसायकलवरून हा गुंड फिरत होते, त्याच्याबरोबर चहापाणी चाललं होतं त्यांचं. आणि नंतर संतोष देशमुख त्यांना मिळाला आणि पाच सहा जणांनी मिळून, त्यात त्यांची नावं काय, विश एक त्याच्यातला एन सी पीचा तालुकाध्यक्ष आहे, हे खंडणीखोर जो आहे विष्णू चाटे असं नाव सांगण्यात आलं त्याचं. सुरेश धस यांनी ही सगळी माहिती सांगितली, अन्य काही जणांनी माहिती सांगितली, पण सुरेश धस हे माजी मंत्री आणि आमदार, त्यांनी अत्यंत प्रभावीपणे विधानसभेत हा मुद्दा उचलून धरला. आणि जो जी मृत व्यक्ती आहे संतोष देशमुख, त्याच्या कुटुंबाची कैफियत मांडली, अतिशय प्रभावीपणे ते बोलले. आणि त्यांनी सांगितलं की तो विष्णू चाटे एन सी पीचा म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाचा तालुकाध्यक्ष, सुदर्शन घुले, आणखीन काही काही त्यांनी नावं सांगितली. आणि हे सगळ्या सगळ्यांनी यांनी यापैकी अनेकांनी सहा जणांनी मार मार मारलं संतोष देशमुखांना. छप्पन्न जखमा आहेत त्यांच्या शरीरावर. सुरेश धस तर म्हणाले की संतोष देशमुखची पाठ पाहिली, पाठीवर एक जागा अशी नव्हती की जिथे मारलेलं नव्हतं. हाताला मिळेल त्या म्हणजे लाठ्या काठ्या कांब या सगळ्या हात्यालांनी त्याला अक्षरशः मार मार मारलं. इतकं मारलं म्हणजे इतक्या निर्घृणपणे मारलं. तो पाणी मागत होता, पाणी दिलं नाही, त्याच्याऐवजी दुसरीच काही गोष्ट दिली. तुम्ही कल्पना करा काय दिलं असेल, त्याला दिलं नाही पाणीसुद्धा. म्हणजे म्हणजे कमालीचं म्हणजे कमालीचं मारहाण केलं, म्हणजे अत्यंत म्हणजे एखाद्या कुठल्याही संवेदनशील माणसाच्या डोळ्यामध्ये पाणी येईल अशा प्रकारची त्याची अवस्था होती. आणि तो मेला आणि त्याचं त्याचं प्रेत हे कुठे दूर कुठेतरी टाकून दिलं. या संतोषचा भावाला जेव्हा कळालं की आपल्या भावाला पकडून नेले, कारण तो गाडीतनं ज्या जात होता तिथे संतोष देशमुखचा कोणी मला वाटतं नात ना नातलग होता त्याबरोबर, हे लोक गुंड आले, शोधतच होते त्याला आणि त्या गाडीवरती काहीतरी दगड धोंडा टाकला आणि त्याला घेऊन ते गेले. त्यानंतर संतोष देशमुखनी पोलिसांना फोन केले, तीस तीस प या गुंडांचा पत्ता लागला, त्यांना फोन केले, पस्तीस पस्तीस फोन केले. तर त्या गुंडांनी सांगितलं की हो हो तो येईल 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 येईल, आणि तो अशा अवस्थेत त्याचं प्रेतच मिळालं, मृतदेहच मिळाला.
भयंकर अवस्था, म्हणजे केवळ सरपंच मदतीला धावून गेला, त्याचा काही संबंध नव्हता. आणि त्यापैकी ज्या दलित वॉचमनला मारहाण करण्यात आली त्याची त्यांनी तक्रार दाखल करायला गेल्या, त्याला जातीवाचक शिव्या देण्यात आल्या त्या वॉचमनला. त्याने ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवायला गेला तर साधी एन सी नोंदवली. कंपनीच्या लोकांनी खंडणीचा गुन्हा नोंदवायला गेले तर तू साधी एन सी नोंदवून त्यांना सोडून दिलं गुंडांना या. आणि सुरेश धस सतत म्हणत होते की यांचा आका कोण आहे. एक त्यापैकी जो गुंड आहे त्यांनी एक नाव सांगितलं, एक मला वाटतं आव्हाडांनी एक नाव सांगितलं, वाल्मिक कराड नावाचं. त्याच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही. वाल्मिक कराडचा सुद्धा या सगळ्याशी संबंध असल्याचा आरोप करण्यात आला आणि त्याचा धनंजय मुंडेंचं त्याच्याशिवाय पान हलत नाही. आणि शिवाय म्हणजे स तिथले संदीप क्षीरसागर आमदार, प्रकाश सोळंके, सगळ्यांना हे प्रकरण माहिती. प्रकाश सोळंके त्यांच्या भावाच्या म्हणजे कुटुंबियांच्या घरीसुद्धा गेले होते. संतोष देशमुखची दोन लहान मुलं, त्याच्या आईवडिलांची स्थिती बघवत नाही आहे. गरीब कुटुंब आहे, कुठच्या भाड्याच्या घरात राहत आहे, काय होणार त्यांचा आता? काय गुन्हा केला होता संतोष देशमुखनी? आणि धनंजय मुंडेंच्याकडे त्या दिशेने म्हणजे त्यांच्या जवळची ही या व्यक्ती आहेत गुंड असा आरोप झाला, संशय व्यक्त झाला. तेव्हा धनंजय मुंडे म्हणाले की म्हणजे माझा काही संबंध नाही आणि गुन्हेगारांना शासन व्हावं वगैरे. आणि ते म्हणाले की कुठल्या व्यक्तिगत व्यवहारातून या गोष्टी घडल्या. हा व्यक्तिगत व्यवहार आहे. जी माहिती सांगण्यात येते संतोष देशमुख मदतीला धावून गेला, त्याचा काही संबंध नव्हता. एक पैशाचाही त्यांनी कोणाशीही व्यवहार काहीच नाही आहे. म्हणजे जमिनीची भा भानगडे नाही, पैशाच्या देवघेवीचा व्यवहार काहीही नाही. आणि धनंजय मुंडे मात्र कशा प्रकारे बोलतात बघा, एक प्रकारे कोणाचं कशावरती ते पडदा टाकू इच्छित आहेत. आणि आता सुरेश धस म्हणाले की म्हणजे आव्हाड म्हणाले एस आय टी वगैरे काही नेमून उपयोग नाही, कारण एस आय टीचं काय होतं, इतक्या एस आय टी नेमला काहीही झालं नाही त्याच्यातनं. आणि शिवाय प्रत्यक्ष चौकशी कोण करतं? पोलीस निपक्षपाती पद्धतीने याची चौकशी होणार का? कोर्टाच्या मार्गदर्शनाखालीच ही चौकशी झाली पाहिजे खरं म्हणजे. कारण जे पोलीस अधिकारी तिथे जातील बीडमध्ये ते आज मंत्री आहेत, अनेक वर्ष जे मंत्री राहिले त्या धनंजय मुंडे यांच्या धाकाखाली राहणार ते, कारण त्या बीडमध्ये कोणाची दहशत आहे हे सगळ्यांना माहिती आहे.
त्यामुळे सुरेश धस सतत म्हटलेत की यांचा आका कोण आहे ते बघा, आणि त्यांचा अंगुली निर्देश धनंजय मुंडेंकडेच आहे. फोन कॉल कोणाचे येत होते ते बघा असं ते म्हणाले. नंतर त्यापैकी एक जो गुंड आहे त्या तो स्कॉर्पिओतून फु फिरतोय, जो पत्र्याच्या घरामध्ये राहतो स्कॉर्पिओतून कसा काय फिरतोय तो? अनेक प्रश्न अनेक प्रश्न सुरेश धसांनी विचारले, त्याची उत्तरं मिळाली पाहिजे. आता सुरेश धसांनी आरोप केले, मग त्यांचा काहीतरी काढून त्यांच्यावरती आरोप करायचा असं होता का? म्हणजे सुरेश धस हे भाजपचे आहेत आणि सुरेश धस म्हणाले की माझा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर विश्वास आहे, पण त्यांनी हे करावं. आणि मीही म्हणतोय की फडणवीसांनी निपक्षपातीपणे चौकशी व्हायला पाहिजे असं बघावं, कारण धनंजय मुंडे हे फडणवीसांच्या सुद्धा जवळचे प्रेमातली व्यक्ती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि धनंजय मुंडे, मी कुठलाही आरोप त्यांच्यावर करत नाही, पण अनेकांनी काय काय संशय व्यक्त केला ते फक्त सांगतोय, आणि त्यामुळे या याच्या याची निपक्षपातीपणे चौकशी झाली पाहिजे. अजून एक गोष्ट, त्या ठिकाणी गावांमध्ये वाळू म्हणजे वाळू उपसा म्हणजे तीन तीनशे गाड्या इथे येतात वाळू उपसाच्या, उपसा करून निघून जातात. बीडमध्ये सुरेश धस हे म्हणाले तीन तीनशे गाड्या, म्हणजे हे बेकायदेशीरपणे काय काय उद्योग चालतात, कोणाच्या आशीर्वादाने चालतात, बीडमध्ये कोणाची सत्ता आहे? भयंकर आहे सगळं, भयंकर आहे, भयानक आहे. अजून गोष्टी सांगतो तुम्हाला की त्यांनी असं सांगितलं म्हणजे लेकींची छेडछाड चालते तिथे, म्हणजे मुलींची छेडछाड चालली जात चालते आणि काहीही पोलीस करत नाहीत. त्यानंतर सुरेश धस असं म्हणाले की बाराशे तेराशे पिस्तूल आहेत बीडमध्ये, आणि त्यांनी विचारलं मुंबईत किती आहेत, म्हणजे मुंबईपेक्षा बीडमध्ये जास्त आहेत का? म्हणजे काय एवढी पिस्तूल बाराशे तेराशे कशासाठी हवी एवढी पिस्तूल? आणि तुम्हाला सांगतो, या निवडणुकीच्या वेळी, विधानसभा निवडणुकीच्या वेळी एका मतदान केंद्राच्या बाहेर म्हणजे धनंजय मुंडे विजयी झाले, पण त्यांच्या विरोधात जे शरद पवार गटाचे जे उभे होते उमेदवार, देशमुखच मला वाटायचं ना, त्यांनी असे आरोप केले आणि अनेक व्हिडिओसुद्धा ते व्हायरल झाले होते की धनंजय मुंडे यांच्या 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 कार्यकर्त्यांकडून काय काय तिथे म्हणजे धमक्या, मत मतपत्रिकांमधले गोंधळ, मतदान केंद्रावरचे गोंधळ हे केले जात होते, असे व्हिडिओ तिथे त्यावेळी व्हायरल झाले होते. त्यांनी आरोप केले होते या देशमुखांनी, म्हणजे शरद पवार गटाच्या उमेदवाराने. हे बीडमध्ये काय काय चाललंय बघा, कोणाची गुंडगिरी तिथे आहे, कोणाला माज आलेला आहे सत्तेचा, हे बघितलं पाहिजे आपण.
शहरी नक्षलवाद, शहरी नक्षल काय करायचं ते करा, पण हा ही गुंडगिरी थांबवा प्रथम, कारण हे सत्तेमधले गुंड आहेत काही यापैकी. तर दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, करुणा मुंडे या कोण आहेत त्या तुम्हाला माहिती आहे? त्यांचा एक काहीतरी कुठला पक्ष आहे आणि त्याही म्हणाल्या होत्या की पांढरपेशी गुंड असल्याचा आरोप त्यांनी धनंजय मुंडेंवरती केला होता, असं ते म्हणाले होत्या त्या. त्याच्या पलीकडे मी काही सांगत नाही, त्यांच्या व्यक्तिगत जीवनाबद्दल धनंजय मुंडेंच्या मी काही बोलत नाही, पण करुणा मुंडे असं म्हणाले होत्या. खुद्द शरद पवारांनी जी प्रचारसभा आपल्या उमेदवारासाठी घेतली त्यावेळी ते म्हणाले होते इथे सत्ता डोक्यात गेलेली आहे धनंजय मुंडेंच्याच, गुंडगिरी वाढलेली आहे बीडमधली, असं थेट आरोप शरद पवारांनी केला. त्यानंतर चार वर्षापूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. चार वर्षापूर्वी एका व्यापाऱ्याला मारहाण झाली होती आणि ते गुंड हे या धनंजय मुंड्यांच्या जवळचे होते असा आरोप झाला होता तेव्हा. चार वर्षापूर्वी व्यापाऱ्याला मारहाण झाली होती. अजून एक गोष्ट सांगतो, आणि पंकजाताईंनी सुद्धा, पंकजा मुंडे, आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे भाऊ बहीण असले तरी आता जरी ते एक एकाच पक्षात असले, म्हणजे एकाच महायुतीत असले आणि त्यांचे संबंध आता पुन्हा चांगले झाले असले तरी पंकजाताईंचा व्हिडिओ आहे की बीड जिल्ह्यात गुंडगिरी कशी वाढलेली आहे, जेव्हा त्या धनंजय मुंडेंच्या विरोधात बोलत होत्या, अनेक आरोप केले होते त्यांनी, हे कोणी विसरू शकत नाही. आणि अजून एक गोष्ट सांगतो की धनंजय मुंडे आता यांचा पॅचअप होण्यापूर्वी चिक्कीच्यावरून, चिक्की घोटाळ्यावरून पंकजाताईंवरती आरोप करत होते, तेव्हा पंकजाताई या बीडच्या गुंडगिरीबद्दल बोलत होत्या. बीडमध्ये कशी गुंडगिरी वाढलेली आहे आणि त्यांचं उघड उघड एक बोट धनंजय मुंडेंच्याच दिशेने होतं तेव्हा तेव्हा आता पॅचअप झाले, आता बीडमध्ये जणू काय शांतताच नाही ते असंही त्यांना वाटत असेल, माहिती आहे मला. परंतु बीडमध्ये हे जे काही चाललेलं आहे हे सगळं भयंकर आहे. आणि जे अनेक वर्ष मंत्री राहिले, सामाजिक न्यायमंत्री, लंबी चौडी भाषणं देतात, नाट्यपूर्ण बोलतात धनंजय मुंडे, वक्तृत्व म्हणजे काय एकदम मस्त, एकदा इकडे वर आकाशात एकदा जमिनीवरती बघून नाट्यपूर्ण पद्धतीने बोलायचं, सामाजिक न्यायाच्या गोष्टी करायच्या, मग गोपीनाथ मुंडेंच्या आठवणी काढायच्या. पण गोपीनाथ मुंडे असे नव्हते. गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल असं बोट दाखवता येणार नाही, पण गोपीनाथ मुंडेंचं नाव घेऊन आपण कोणकोणते उद्योग करायचे हे काही लोकांना बरोबर माहिती आहे. आणि म्हणून बीडमधल्या या गुंडगिरीबद्दल बोलावंच लागेल, ती गुंडगिरी मोडून काढली पाहिजे. बीडमध्ये सामाजिक न्यायमंत्री जे महाविकास आघाडीमध्ये होते, आता खातेवाटप झालं नाही यावेळी, पण बीडमध्ये हा सामाजिक न्याय, की एका सरपंचाला निर्दयपणे मारहाण करण्यात येते आणि त्याचा गुन्हा काय? एका दलित वॉचमनचा ची तक्रार नोंदवून नोंदवून घेतली जात नाही. तिकडे परभणीमध्ये काय चाललंय? सोमनाथ सूर्यवंशीला मरेपर्यंत मारलं जातं. संताप येत नाही का? हे सगळं भयानक चाललेलं आहे. आणि आता याबाबत काँग्रेस, शरद पवार, उद्धव ठाकरे यांचं नाव घेऊन आरोप करण्याची सोय नाही. भाजपचेच माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सुरेश धस हे आरोप करतात. शरद पवार गटाचेच काही आमदार आरोप, शरद पवार गटाचे आणि अजितदादा गटाचे काही लोक आरोप करतायत आणि हे सगळे नाराज आहेत. बीडमध्ये एकीकडे धनंजय मुंडे आहेत, दुसरीकडे कोणाचे गुंड माहीत नाहीत, पण गुंडे आहेत सगळीकडे. हे चित्र बदलण्याची गरज आहे. महाराष्ट्रात फडणवीसांच्या नेतृत्वाखाली नवं सरकार आलेलं आहे. फडणवीसांनी सुद्धा आपले मैत्री, आपली दोस्ती कोणाशी आहे हे न बघता तो कुठल्या पक्षाचा मंत्री आहे, त्याचा याच्याला आशीर्वाद आहे की नाही याची चौकशी केली पाहिजे. पण ती चौकशी निष्पक्षपातीपणे झाली पाहिजे. जर ती झाली नाही तशी तर त्याबद्दल आवाज उठवणं हे आमचं काम आहे आणि हा आवाज आम्ही उठवत राहू. तूर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.